नमस्कार रसिक हो, साहित्य जगताची सफर JustForYou by ArchiRadha या आपल्या उपक्रमातनं आम्ही आपल्यासमोर घेऊन येतो marathi साहित्य जगताची सफर. खरं तर ही सफर, ही मुसाफिरी आपण सगळ्यांनी मिळून केली तर ते खूप आनंददायी होणार आहे. हा आमचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न आहे. आमच्या आकलनात, आमच्या वाचनात जे आलं ते सांगण्याची, ते पुढच्या पिढीपर्यंत किंवा समोरच्या व्यक्तीला पोहोचवण्याची ही एक अत्यंत प्रामाणिक तळमळ आहे, हे आधी आपण लक्षात घ्यायला हवं. आणि यासाठी आपली मदत, आपलं त्यातला सहभाग हा खूप मोठा असणार आहे. ही आमची मुसाफिरी किंवा ही साहित्य जगताची सफर करत असताना, म्हणून आपण ही सफर आनंदानं अनुभवावी आणि आम्हाला साथ द्यावी ही मी पहिल्यांदा प्रामाणिक विनंती करते आहे. आपण साहित्य जगताची सफर सुरू करताना पहिल्यांदा एक नाटक वाचलं जे महाभारतावर अवलंबून होतं. त्यानंतर ते नाटक का वाचलं, कारण महाभारत हे एक असा महासागर आहे की त्यात सगळं समाविष्ट आहे. त्यामुळं महाभारत माझी आवड म्हणून मी पहिल्यांदा घेतलं. त्यानंतर आपण 12व्या शतकापासून सुरुवात केली, विवेकसिंधूपासून, मुकुंदराजांपासून सुरुवात केली. आपण तेही एपिसोड नक्की ऐका, त्याची लिंक आम्ही देत आहोत खाली. आणि मागच्या एपिसोडमध्ये आपण ऐकलं होतं संत ज्ञानेश्वरांबद्दल, ज्ञानोबांबद्दल, त्या माऊलींबद्दल एक समग्रपणे काही थोडक्या शब्दात सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता. आज आणखी एका साहित्यरत्नाबद्दल आपण बोलणार आहोत, ते म्हणजे ज्ञानोबांचे समकालीन sant namdev. Sant namdev म्हटलं की त्यांच्या कीर्तनातला, नामसंकीर्तनातला गोडवा आणि त्या गोडव्यासमोर, त्या भक्तीसमोर खुद्द panduranga येऊन नाचायचा संकीर्तनात, हे सगळं आपण भक्त मंडळींनी, सगळ्या marathi मातीतल्या लोकांनी वारंवार ऐकलं आहे. वारंवार ऐकण्यात येतं, बऱ्याच जणांनी सगळं खूप सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आणि आम्ही काय नवं सांगतो? हां, म्हणजे आम्ही का सांगतो, तर आम्हाला सांगितल्या वाचून राहवत नाही म्हणून. बऱ्याच गोष्टी बऱ्याच जणांनी आधी सांगितलेल्या असतात, पण त्या आपल्याला आतून उमजल्या, आपल्याला कळल्या की आपल्याला त्या न सांगता राहवत नाही. तसंच काहीसं माझं झालंय असं तुम्ही समजू शकता. कारण हे सगळं इतक्या रसाळ पद्धतीनं आपल्याकडचे प्रवचनकर्ते, कीर्तनकार, कथालेखक, इतक्या सगळ्या मंडळी ही तुमच्यापर्यंत, आपल्यापर्यंत पोहोचवत असतात, तरी सुद्धा आणि मी काय नवीन सांगणार आहे? मला काय सांगायचं आहे ते माझ्या शब्दात याबद्दल सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. कारण संत नामदेव इतक्या वर्षापूर्वीच्या व्यक्तीबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्याच्याबद्दलच्या प्रचंड आख्यायिका आहेत आता कथारूपातल्या, चमत्काराचं. ज्ञानोबारायांबरोबर सगळे चमत्कार जोडलेले आहेत योग सामर्थ्याबद्दलचे, आणि नामदेवांबद्दलचे भक्तीतले चमत्कार जोडलेले आहेत, खूप आख्यायिका जोडलेल्या आहेत. या आख्यायिका आत्ताच्या युगात आत्ता आपण तशान तशा शब्दार्थानं घ्यायच्या का, का त्याच्या पाठीमागं जाऊन त्या शब्दांचा खरा अर्थ आपण जाणून घ्यायचा आहे? कारण हेच कार्य आहे संतांचं. शब्द जसे शब्द, कारण कसं असतं, मला असं वाटतं की जेव्हा आपण बाहेरचे शब्द गोळा करतो तेव्हा आपण शब्दबंबाळ होतो. शब्द आतून येतात, शब्द उमगून येतात, त्यावेळी ते त्याचा अर्थ संपूर्ण धारण करून येतात. आणि आपल्या सगळ्या संतांनी हीच शिकवण दिलेली आहे. जे तुम्हाला उमगलेलं आहे, जे तुमच्या अनुभवातनं आलेलं आहे, ती व्यक्त करा. ती प्रामाणिकता, ती भक्ती, ते समर्पण, ते शब्दातून व्यक्त होणं अतिशय गरजेचं आहे. आणि ही भक्ती परंपरेची ही खरी परंपरा आहे, ही साहित्यातली खरी परंपरा आहे, हे खरं साहित्य आहे. कारण आपल्याला उमगलेलं आपण ते सांगतो आहोत. कुणीतरी सांगून ठेवलेलं जसं तसं काहीतरी पाठीमागं पुढं लावून ठेवून असं संतांनी नाही सांगितलेलं. संतांनी तो मार्ग स्वतः तुडवला आहे, स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि त्या अनुभवानी संपन्न होऊन हे साहित्याचं लेणं आपल्यासमोर उभं केलेलं आहे. संत नामदेव यांना संत शिरोमणी म्हणतात. नामभक्तीचा, नामजपाचं महात्म्य, नामजपाचं महात्म्य आणि नामसंकीर्तनाचं महात्म्य हे भारतभर पसरवणारे हे संत महात्मा आहेत. भारतभर फिरलेत, त्याची सगळी त्यांच्या साहित्यात आपल्याला दाखला मिळतो की ते दक्षिणेकडे गेलेले आहेत, उत्तरेकडे गेलेले आहेत आणि पायी फिरलेले आहेत. लव्याजमासहित फिरल्याच्या त्यांच्या आठवणी नाही आहेत, एकटे फिरलेले आहेत. आणि सगळ्या तळागाळात मिसळून ही ज्ञानाची कवाडं, ही भक्तीची कवाडं ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेलं, खुली करून हे ज्ञान त्यांनी सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. इतकं सोपं नसतं हो. आत्ता आपल्याला सगळं ज्ञान एका क्लिकवर अवेलेबल आहे म्हणतो आपण. सगळं, whatever you want you just Google it. Google सुद्धा मागं पडतंय आता. सगळे इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्या समोर नतमस्तक होऊन हे छोटे भस्मासूर उभे आहेत आता. भस्मासूर म्हणतेय कारण जाणून घ्या, समजून घ्या, कारण हे कदाचित आपल्यावरच उलटतील अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आपलं जगणं सुकर करण्यासाठी आपण निर्माण केलेली ही साधनं कधी आपलं जगणं दुष्कर करतील आपल्याला अजून माहीत नाही. त्याचे परिणाम कसे येतील आपल्याला माहीत नाही. तर असो, आपण आत्ता बोलतो आहोत नामदेवांच्या बद्दल. नामदेवांचा जन्म हा नरसी बामणी, हिंगोली जिल्ह्यातला, पण त्यांचं सगळं बालपण गेलंय हे pandharpur ला. आणि त्यांच्या घराण्यात विठ्ठल भक्तीची परंपरा आहे, पण नामदेवांची भक्ती ही इतकी उत्कट, इतकी सरळ आणि अंतःकरणाला भिडलेली आहे. panduranga रूप झालेला आहे तो माणूस. अगदी लहानपणापासून विठोबा माऊलीची करंगळी धरून वाढल्यासारखा असं हे याचं रूपक आहे. विठोबा त्यांची माऊली, त्यांचा सखा, त्यांचा परमेश्वर म्हणण्यापेक्षा त्यांचा बंधू, सखा या रूपात ते विठ्ठलाकडे जास्त बघतात. आणि विठ्ठल खरोखरच त्यांचा सखा आहे. त्याबद्दलच्या बऱ्याच आख्यायिका आहेत. आता आपण आख्यायिका मला कशा मी माझ्या चष्म्यातनं बघते, नाही मला चष्मा नाही आहे, पण माझ्या दृष्टिकोनातनं मी त्या आख्यायिका कशा बघते हे मला थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून हा खटाटोप आहे खरं तर, कारण आपल्याला चमत्कार सांगितले जातात, आख्यायिका गोष्टी रूपानं सांगितल्या जातात, पण त्याचा खरा अर्थ आता उदाहरणार्थ नामदेवांच्या बद्दल असं सांगितलं जातं की नामदेवांनी जो नैवेद्य दाखवला तो साक्षात panduranga नं येऊन खाल्ला, कारण ते हट्टाला पेटूनच बसले. panduranga, तू हा प्रसाद खाल्ला नाहीस तर मी तुझ्या पायावर डोकं फोडून जीव देईन. इथंपर्यंत नामदेवांची भक्ती जाते. त्या भक्तीतली उत्कटता ही भक्ती म्हणण्यापेक्षा त्या बालकाचं एक प्रामाणिक भक्ती म्हणजे देवाला आपण नैवेद्य दाखवलाय, तो देव खातो आणि तो देवानं खाल्ला पाहिजे. हा निष्पापपणा, हा भाबडेपणा, ही निरलसता ही कुठून येते? त्यात त्यांचं मोठेपण आहे, त्यात दुटप्पीपणा नाही आहे. हा, आपण देवाला नैवेद्य दाखवला म्हणून देव थोडाच खातो, तो आपणच खायचा असतो. देव जर नैवेद्य दाखवल्यावर खाणारा असता तर काय परिस्थिती असती मला माहित नाही आता. पण तो खात नाही, त्याला फक्त नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो आपण खायचा असतो. हा भक्तीतला, हा सो कॉल्ड भक्तीतला दुटप्पीपणा नामदेवांच्या भक्तीत नाही. नामदेव विठ्ठलाला म्हणतात की हा, मी हे तुझ्यासाठी आणलंय आणि तू हे ग्रहण करायचं आहेस. आणि विठ्ठलाला सुद्धा ते त्याच्या भक्तीसमोर मान्य करावं लागतं. आणखी एक अशीच आख्यायिका नामदेवांच्या बद्दल की त्यांच्या घरात ना कुत्रा भाकरी पळवतो, तर हा नामदेव त्या कुत्र्याच्या पाठीमागं तुपाची वाटी घेऊन पळतो. देवा, भाकरी कोरडी आहे हो, तशीच खाऊ नका. आता भक्तमंडळी काय म्हणतात की नामदेवांची परीक्षा घेण्यासाठी साक्षात विठ्ठलानं कुत्र्याचं रूप घेतलं. असं का म्हणता? कारण तो माणूस इतका उच्च कोटीचा माणूस आहे की त्याला सगळीकडं जळी स्थळी काष्टी पाषाणी प्रत्येक जीवात्म्यात प्रत्येक जीवात panduranga, त्याचा vithal, त्याचा भगवंत हा सगळ्यात सामावलेला आहे. तसाच तो त्या कुत्र्यातही आहे, ते vithal रूप आहे, ते सुद्धा परमात्म्याचंच रूप आहे. हा साक्षात्कार झालेला माणूस आहे. तो vithal आहे म्हणून त्याच्या पाठीमागे धावले असं घेऊ नका कृपया. प्रत्येकात ते चैतन्य सामावलेलं आहे, याचं ज्ञान झालेला तो माणूस आहे. म्हणून तो त्याच्या पाठीमागं, देवा हे असंच खाऊ नका, ही भाकरी कोरडी आहे, हे सांगणं हे कळवळ आहे, ही भूतदया आहे. त्यांच्या अंतरंगातली वत्सलता, मातृत्व, अथांग प्रेम प्राणीमात्रांवरचं, ही भूतदया किती प्रकर्षानं जाणवते हे आपण जाणून घ्यायला पाहिजे. हे जास्त महत्वाचं आहे.
तर अशा या संत नामदेवांबद्दल, संत नामदेवांचं साहित्य हे अत्यंत सोप्या भाषेत रसाळ, त्यांची अभंगवाणी अत्यंत रसाळ आणि भक्तिरसानं ओथंबलेली अशी आहे. नामदेव हे पहिले चरित्रकार म्हणजे आत्मचरित्रकार म्हणू शकतो आपण त्यांना, कारण नामदेवांचं जे जीवन आहे खूप लहानपणापासून भक्तिरसात दंग झालेला, भगवंताच्या भक्तीत रममाण झालेला हा माणूस, याच्या आयुष्याचं काय होणार हा प्रश्न खरोखर त्याच्या आई वडिलांना पडला होता. दामा शेट्टी आणि गोणाई चिंताक्रांत झाले होते की हा सतत भक्तीत रममाण झालेला आहे, panduranga च्या भक्तीत विलीन झालेला आहे, अशा माणसाचा संसार लवकरात लवकर सुरू करून हे संसाराचं रहाट गाडगं चालू ठेवावं, त्यानं भक्ती करावी पण ती मोजकी भक्ती करावी, पण संसाराकडे लक्ष द्यावं. प्रत्येकाची हीच धारणा असते, प्रत्येकाची. हा तुम्ही करा पण हे सगळं सांभाळून करा, हा जनव्यवहार, हा सगळा संसाराचा पसारा सांभाळा आणि मग तुम्ही करा. नाटकातल्या लोकांना तर हा फार अनुभव असतो. हा नाटक करा पण तुमच्या सगळ्या गोष्टी सांभाळून करा. पण ती ओढ, ती तळमळ नाटक करणाऱ्या माणसाला जी काय माहीत असते, किंवा एखादा कुठलाही हेतू, छंद आपल्या जगण्याचं पर्पज ऑफ लाईफ आपण ज्या वेळेला अंगीकारतो त्यावेळेला ते किती महत्वाचं असतं, आणि त्यासाठी आपण जेव्हा काम करत असतो तेव्हा बाकीचं सगळं कसं दुय्यम असतं हे ते पर्पज घेऊन काम करणाऱ्या माणसाला माहीत असतं, आहे ना. हे सगळं सांभाळून, हे सगळं अर्थव्यवहार सांभाळून, हे सगळं ज्या वेळेला माणूस, म्हणजे याच्याबद्दलची आणखी एक आख्यायिका मला सांगावीशी वाटेल, कारण त्यांचे समकालीन एक kirtan करणारे, प्रवचन सांगणारे परिसा भागवत. परिसा भागवतांचं सुद्धा नाव मोठं होतं त्यावेळेला, पण नामदेवांबद्दल त्यांच्या मनात आकस होता. परिसा भागवत ब्राह्मण, नामदेव खालच्या जातीतले, शिंपी समाजातले, आणि त्यांची भक्तिरसातली इतकी गोडव्यानं ओथंबलेली कीर्तनं जेव्हा सगळा जनमानस इतका आतुरतेनं वाट बघून किंवा बहुसंख्य पणे येऊन तेव्हा त्यांची कीर्तनं ऐकायचं, त्यावेळेला कदाचित त्यांना त्यांचा रागही येत असेल, स्पर्धाही वाटत असेल. भागवतांची, परिसा भागवताची संकीर्तनं ही चातुर्वर्ण्याश्रम प्रस्थापित करणारी, ज्ञान देणारी, माणसाला ज्ञानी बनवणारी निश्चित असतील, त्याबद्दल दुमत नाही. पण नामदेव यांची संकीर्तनं ही माणसाला आत्मरूप देण्यापर्यंतची आहेत. आता त्याबद्दलची आख्यायिका काय आहे? कारण परिसा भागवतांच्याकडे परीस होता, ते लोखंडाचं सोनं करायचे आणि त्यावर त्यांची गुजराण करायचे आणि तो परीस नामदेवांनी चंद्रभागेत फेकला. त्यानंतर त्यांना खूप राग आला, त्यांनी खूप पाणोतारा केला, त्यांचा अपमान केला, माझा परीस तू चोरलास असा त्यांच्यावर आळ घातला. तेव्हा नामदेवांनी नर्मदे आपल्या चंद्रभागेत जाऊन असे दगड गोळा केले, वर आणले आणि म्हणाले, बघा यातला तुमचा परीस कुठला आहे. म्हणजे काय आहे? तर त्या प्रत्येक दगडाला लोखंडाला लावून बघितलं परिसा भागवतनी, तर त्यातल्या प्रत्येक दगडानं लोखंडाचं सोनं केलं. म्हणजे त्यातला प्रत्येक दगड हा परिसासारखा ठरला. आता यातनं मी काय बोध घेतला, म्हणजे आख्यायिका आहेत पण नामसंकीर्तनावर, संकीर्तनावर प्रवचनकार म्हणून गुजराण करताना त्यांनी ज्ञान दिलं. सामान्य माणसाच्या जडत्वाला, लोखंडाला सोन्याची झळाळी दिली. पण नामदेवांचं संकीर्तन, नामदेवांची भक्ती, नामदेवांची तळमळ सामान्य जनतेला भक्तीचा मार्ग खुलं करण्याची त्यांची ओढ इतकी प्रखर, प्रामाणिक आणि समर्पित होती की त्यांनी प्रत्येक दगडाचा परीस केला. म्हणजे परीस लोखंडाचं सोनं करतो, पण परीस त्या सोन्याचा परीस करू शकत नाही, ते सोनंच राहतं. पण नामदेवांनी काय केलेलं आहे, प्रत्येक दगडाचा परीस झालेला आहे. म्हणजे प्रत्येक जनसामान्यातलं ज्यांनी नामदेवांचं अनुकरण केलं, नामदेवांची प्रचिती घेतली, नामदेवांची भक्ती आपल्यात ओतून घेतली, त्यावेळेला प्रत्येक भक्ताला हे आत्मरूप भान आलेलं आहे, त्याचं आत्मरूप त्याला कळलेलं आहे आणि प्रत्येक दगडाचा परीस झालेला आहे असं मी म्हणेन. असो, तर ही भागवत धर्माची पताका नामदेवांनी सगळ्या भारतभर फिरवली आहे. आणि हे काय खूप लवाजमा घेऊन वगैरे गेल्याचं असं त्यांच्या साहित्यात जाणवत नाही. नामदेव पायी फिरलेले आहेत, एकटे फिरलेले आहेत, दक्षिणेकडं उत्तरेकडं. म्हणजे पंजाबातलं त्यांचं वास्तव्य 18 वर्षाचं आहे.
त्यांची ब्रिजभाषेत हिंदीमध्ये काव्यरचना आहे. हिंदीमध्ये abhang रचना करणारे म्हणजे 125 पदं आहेत जवळपास आत्ता उपलब्ध. नामदेवांची गाथा, त्याच्यामध्ये 2500 abhang आहेत. नामदेवांचे abhang नामदेवजी की मुखबानी म्हणून गुरुमुखीमध्ये, गुरुमुखी लिपीत guru granth sahib आहेत. आणि त्यांच्या विचारांचा फार मोठा पगडा हा सीख धर्मावर आपल्याला जाणवतो. आणि ही सगळं करत असताना हे काय सगळं खूप इझी म्हणजे केक वॉक म्हणतो आत्ताच्या भाषेत, असं झालं असेल का? मुळीच नाही. खूप काटेरी मार्ग आहे हा, खूप अडचणींचा मार्ग आहे. कारण सगळं बाजूला ठेवून हे, कारण यातनं काय मिळणार, यातनं तुला काय मिळणार, प्रत्येकजण आधी पहिल्यांदा आत्ताच्या जगात म्हणा किंवा तेव्हा सुद्धा म्हणा, प्रत्येकजण तू हे केलंस तुला यातनं काय मिळणार आहे हे पहिल्यांदा विचार करत असतो. म्हणजे किती आपण गीता पाजळली, मुखोद्गत केली, बालपणापासनं त्याच्या स्पर्धा आयोजित करून पाठ केली आणि ती जशीच्या तशी शब्दाच्या शब्द आपण पोचवत राहिलो आणि निष्काम कर्मयोग शब्दबंबाळ करत राहिलो, तरी फळाची अपेक्षा न करता स्वधर्मानं कार्य करत राहण्याचं जे बीज आहे ते आपण कितपत पाळतो माहीत नाही. आपल्याला पहिल्यांदा यातनं आपल्याला काय मिळणार आहे असा आपण विचार करत असतो. संत मंडळींनी हा विचार कधीच त्यांच्या मनाला शिवलाही नसेल. संसारात पडलेले आहेत, आपलं संसारातलं कार्यही करतात, पण सगळं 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 लक्ष हे त्यांचं विठ्ठलाच्या पायी समर्पित आहे हे आपल्याला जाणवतं. हा सगळा भक्तीचा प्रवास कसा अडचणीचा होता, कसा दुष्कर होता हे त्यांनी त्यांच्या लेखनातनं सांगितलेलं आहे. म्हणून त्यांना आद्य आत्मचरित्रकार सुद्धा म्हणतो. हे चरित्र किंवा हे सांगणं हे सामान्य भक्तासाठी सुद्धा खूप महत्वाचं असतं, कारण हा मार्ग तसा सोपा नाही, हा किती खडतर आहे आणि हा खडतर असून सुद्धा अंतिमतः किती आनंद देणारा आहे, हा आत्मानंदापर्यंत पोहोचवणारा आहे. हे ज्ञान या चरित्रात सामान्य भक्ताला सुद्धा मिळतं आणि सामान्य भक्ताला सुद्धा अत्यंत उत्तम मार्गदर्शन मिळतं की आपल्याला पुढं कसं चालायचं आहे, ही भक्तीची परंपरा आपल्याला पुढं कशी न्यायची आहे, हे ज्ञान त्यांच्या चरित्रातनं मिळतं आणि ते जास्त पुन्हा प्रेरणा देत राहतं, भक्ताला मार्ग दाखवत राहतं, असं हे साहित्य आहे त्यांचं. म्हणून त्यांना संत शिरोमणी म्हणतात. उगीच नाही त्यांना संत शिरोमणी म्हणत, कारण हे सगळा प्रवास, त्यांची जिज्ञासू, चिकित्सक आणि शिकण्याची वृत्ती, त्यांच्यातला विद्यार्थी किती आमरण जागा असेल बघा. इतक्या भाषा शिकणं, लोकांच्यात जाणं, त्यांना समजून घेणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं आणि त्यांच्यात ही भक्तिरसाची हा भक्तिरस ओतणं आणि त्यांना भक्तिरूप करणं, हा प्रवास म्हणजे खूप सगळी गाठोडी बांधून खूप सगळं धनधान्य संपत्ती घेऊन असा केलेला नाही. त्या एकट्यानं हा केलेला प्रवास किती खडतर आहे हे मी सांगायला नको. आणि हे सगळं करत असताना त्यांनी आपला उद्देश साध्य केलाय. म्हणजे ज्ञानोबारायानंतर 50 वर्ष ही भागवत धर्माची पताका भारतभर घेऊन फिरलेले असा हा संत महात्मा आहे. आणि panduranga सखा आहे, पांडुरंगाचे ते भक्त आहेत. vithal भक्ती आणि विठ्ठलच सगळं काही असं मूर्ती रूपातलं विठ्ठलाचं सावळं सुंदर रूप, या रूपातनं पुन्हा निराकारापर्यंत पोहोचवण्याचं कार्य कुठंतरी निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या भेटीनंतर नामदेवांचं सुरू झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण ही मंडळी जेव्हा त्यांना भेटली तेव्हा त्यांना जाणीव झाली, असं म्हणू आपण की मुक्ताईला जाणीव झाली की अजूनही साकार रूपात अडकलेले आहेत. मुक्ताई एक प्रज्ञेचं रूप वाटते मला, संपूर्ण प्रज्ञेचं रूप. मुक्त आहे ती, चिदाकाश आहे ते प्रज्ञेचं. मुक्ताईबद्दलची माझी भावना ही आहे. तिला जाणीव झालेली आहे की हे साकार रूपात अडकलेलं ज्ञान निराकारापर्यंत पोहोचवण्याचं कार्य व्हायला पाहिजे. आणि गोरोबा, संत गोरोबा हे मडकं थोडं अजून कच्चं आहे हे सांगतात. कुठंतरी भगवंत माझा सखा आहे, भगवंत माझ्या नामसंकीर्तनात डोलतो आणि हे साकार रूप आहे आणि भगवंत माझा सखा आहे, हा अहंकार कुठंतरी असेल आणि तो मिटणं आवश्यक आहे. आणि त्या चिदाकाशाची, या घटाकाशातून त्या चिदाकाशाचं दर्शन, त्याचं एकत्व प्राप्त होण्यासाठी कोणीतरी गुरु हवा होता आणि हा गुरु झाले विसोबा खेचर. गोरोबांनी त्याची जाणीव करून दिली, मुक्ताईला जाणीव झाली, गोरोबांनी जाणीव करून दिली आणि त्या जाणीवेचं रूपांतर करून यांचं पूर्ण रूपांतरण करण्याचं काम हे विसोबा खेचरांनी केलेलं आहे. गुरु विसोबा खेचर हे त्यांचे गुरु आहेत. आणि त्यानंतर नामदेवांचा प्रवास एका वेगळ्या पद्धतीनं सुरू झालेला आपल्याला जाणवतो.
असे हे sant namdev यांची अभंग गाथा आतापर्यंत 2500 अभंग त्यांचे उपलब्ध आहेत. हिंदी अभंगातली रचना म्हणजे 125 पदं त्यांच्यात उपलब्ध आहेत. नामदेवजी की गुरुबाणीमध्ये गुरुमुखी लिपीत त्यांचे अभंग अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. आणि साकार रूपाच्या भक्तीतून निराकारापर्यंतचा प्रवास, हे त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन, त्यांच्या सगळ्या तीर्थयात्रा, ह्यातून आपल्यासमोर इतक्या सुंदर पद्धतीनं चरित्र रूपात, आत्मचरित्र रूपात आपल्या सगळ्या सामान्य जनापर्यंत उलगडत जातं आणि सामान्य जनांना एक भक्तीचा मार्ग मिळतो जो त्यांना आत्मानंदापर्यंत पोहोचवतो. ही खरी ताकद आहे नामदेवांच्या साहित्याची. म्हणून आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मला आता शेवटाकडे यायचं आहे, मंगळवेढ्यातला आपला साधा भोळा चोखा मेळा panduranga त्याच्या नसानसात, त्याच्या अंतरंगात भिनलेला, भक्तीनं ओथंबलेला यातीविहीन माणूस जो नामदेवांना आपला गुरु मानतो, तो यातीविहीन माणूस मरतो आणि त्याच्या अस्थी नामदेव गोळा करतात आणि pandharpur आत येऊन त्या अस्थी घेऊन त्याचं स्मारक बांधतात. हा खरा विद्रोहीपणा आहे. हे खरं समाजाचं पुनरुत्थान करण्याची परिभाषा आहे. याला किती विरोध झाला असेल, काय झालं असेल, कल्पना केलेली बरी. आपल्याला कल्पना सुद्धा करवणार नाही. हे खरं विद्रोही जगणं आहे आणि हे आपल्या सगळ्या संतांनी केलेलं आहे. जी सगळी धर्माची पुस्तकं, ज्ञान, जे काही होतं ते प्राकृतात, मराठीत, स्वभाषेत आणून ते जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करताना त्यांना किती अनंत अडचणी आल्या असतील, विरोध झाला असेल, याची कल्पना न केलेलीच बरी. 19व्या शतकात महात्मा ज्योतिबा फुले सारखा माणूस स्त्री शिक्षणासाठी कार्य करण्याचं पाऊल उचलतो, त्यावेळी सुद्धा त्याला इतका विरोध जर या शतकात, 19व्या शतकात त्याला सहन करावा लागत असेल, तर आपण आता 13व्या शतकातल्या साहित्याचं भाष्य करतोय, जे जनसामान्यांनी, जे सामान्य जनतेनी, जे ब्राह्मणेतरांनी जे साहित्य निर्माण केलेलं आहे, त्या साहित्याबद्दल आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला त्यांच्या त्या साहित्य निर्मितीत आणि त्यांच्या त्या प्रवासात किती अनंत अडचणी आल्या असतील याची कल्पनाच आपण केलेली बरी. आणि त्या सगळ्या अडचणीवर मात करून ही मंडळी इतक्या लखलखत्या तेजानं सामोरी आली, इतकी झळाळली की त्या प्रकाशात अजूनही आपण त्याच प्रकाशात मार्ग चालतो आहोत.
त्या प्रकाशाला, त्या आत्मज्योतीच्या प्रकाशाला, त्या संत साहित्याच्या प्रकाशाला मनोभावे साष्टांग प्रणिपात. मंडळी, हा आपला एपिसोड कसा वाटला याबद्दल नक्की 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 कळवा आणि आपल्या प्रतिक्रिया, आपल्याला असलेली माहिती ही आमच्यापर्यंत पोहोचली तर यापुढचे आमचे एपिसोड्स आम्हाला त्यानुसार आणखी छान, आणखी सुंदर, आणखी मनोरंजक करून जे आम्हाला सांगायचं आहे ते आम्ही आणखी ताकदीनं आपल्यासमोर पोहोचू शकू, हा आमचा प्रयत्न. हे आमचं पुष्प आपल्या चरणी आम्ही अर्पित करतो आणि हा आमचा प्रामाणिक प्रयत्न. marathi साहित्याची सफर नक्की अनुभवा, आमच्या सफरीत सामील व्हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि साहित्य जगताची सफर JustForYou by ArchiRadha या आमच्या उपक्रमाला आपण पाठिंबा द्या. नमस्कार.